नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा एक उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला फक्त एक दिवसातच अनुभव देईल. अशा दोन वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला नेहमी तुमच्याजवळ ठेवायच्या आहेत. यामुळे मनातील प्रत्येक इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण होईल आणि एक दिवसात आपल्या घरामध्ये पैसा येईल आणि आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे दूर होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये छोट्या मोठ्या अडचणी असतातच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच आयुष्यात अडचणी असतात. बऱ्याच वेळा असं होतं, आपल्याकडे खूप पैसा असतो पण आपल्याला सुख नसतं. आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी असतात, आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा अडचणी असतात. बऱ्याच अशा गोष्टी आहेत त्या आपण पैशांनी खरेदी करू शकत नाही किंवा पैसे देऊन त्या अडचणी आपण सोडवू शकत नाही. म्हणून आयुष्यामध्ये नेहमी सुख शांती ही कायम असावी. तसेच आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा भरपूर दिवसापासून आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल, परंतु आपली इच्छा प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर हा एक उपाय जर तुम्ही केला तर तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. त्याचप्रमाणे कष्ट आणि मेहनत करत आहे पण कष्टाला आणि मेहनतीला योग्य फळ मिळत नाही, म्हणून आपल्याकडे पैसा येत नाही किंवा आपल्याकडे पैसा आला तर तो टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा पुन्हा निघून जातो आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य आणि गरिबी येते. जर तुमच्याही सोबत असं घडत असेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करून पहा. एखादा व्यवसाय आहे तो व्यवसाय तुमचा चालत नाही, एखादं दुकान आहे ते तुमचं चालत नाही, किंवा तुम्ही नोकरी करत आहे पण नोकरीमध्ये तुम्हाला हवं तसं प्रमोशन भेटत नाही किंवा हवा तसा पगार तुम्हाला तिथे मिळत नाही. तसेच तुम्ही भरपूर शिकलेले आहेत परंतु तुम्हाला नोकरी प्राप्त होत नाही, तुम्ही प्रयत्न करूनही तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नाही, तर हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. या उपायासोबत तुमचे प्रयत्नसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे, ज्यामुळे प्रयत्नांना यश मिळावं आणि यश मिळवायचं असेल तर आपलं नशीब हे नेहमी आपल्यासोबत असायला पाहिजे. नशिबाची साथ मिळावी म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. उपाय हा अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत एक चमचा बडीशेप. तर बडीशेप आपल्याला का घ्यायची आहे, कारण बडीशेप हा आपल्या कुंडलीतील बुध ग्रह हा मजबूत करण्याचं काम करत असतं. जर आपल्या कुंडलीमधला बुध ग्रह हा जर मजबूत असेल तर पहा, त्या व्यक्तीच्या आयुष्यात कोणत्याही अडचणी राहत नाही. बुध हा ग्रह बुद्धिमत्ता, व्यवसाय आणि धनाचा कारक मानला जातो. आणि अशा वेळी जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमधला बुध ग्रह हा जर स्थिर नसेल, अशुभ असेल, अशा वेळी त्या व्यक्तीला अनेक समस्यांना सामना करावा लागतो. त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये फक्त अडचणी आणि अडचणीच असतात. म्हणून नेहमी कुंडलीमधला बुध ग्रह हा मजबूत असावा. आणि जेव्हा आपण बडीशेपचे उपाय करत असतो, एखाद्या उपायामध्ये बडीशेप वापरत असतो, त्यावेळेला आपल्या कुंडलीतील बुध ग्रह आणि शुक्र ग्रह हा नेहमी मजबूत राहतो. म्हणून आपल्याला बडीशेप ही घ्यायची आहे. आणि तसेच जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमधला बुध ग्रह हा जर मजबूत असेल, त्या व्यक्तींना व्यवसाय, शिक्षण, नोकरीमध्ये भरपूर प्रगती होते. तर आपल्या कुंडलीमधला बुध ग्रह हा मजबूत आहे की अशुभ आहे हे कसं ओळखायचं? अशुभ जर ग्रह आपल्या कुंडलीमध्ये असेल तर बघा, अशा वेळी आपल्या हातून जास्त पैसे खर्च होतो. अचानक व्यक्ती हा चिडचिड करायला लागतो. त्या व्यक्तीची महत्त्वाची कामं पूर्ण होत नाही. त्या व्यक्तीला कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही आणि कर्जाच्या ओझ्याखाली ती व्यक्ती नेहमी दबलेली असते. अशा वेळी आपण समजून घ्यायचं की आपला कुंडलीमधला असणारा बुध ग्रह हा मजबूत नाही, अशुभ आहे. तर पहा, म्हणून आपल्याला एक चमचा बडीशेप घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला काळे मिरे घ्यायचे आहेत. काळे मिरे हे तेच जे आपण मसाल्यामध्ये वापरतो, पण हे काळे मिरे कसे घ्यायचे ते पहा. तर आपल्याला आपली जी जन्मतारीख असते त्या जन्मतारखेनुसार आपल्याला काळे मिरे घ्यायचे आहे. आता माझी जन्मतारीख 20 आहे, तर मी घेणार 2 अधिक 0 म्हणजे मी 2 काळे मिरे घेणार. किंवा एखाद्या व्यक्तीची जन्मतारीख आहे 22, तर त्या व्यक्तीने 2 अधिक 2 इक्वल टू 4, तर त्या व्यक्तीने 4 काळे मिरे घ्यायचे आहेत. तसेच एखाद्या व्यक्तीची जन्मतारीख आहे 1, तर त्या व्यक्तीने 0 अधिक 1 इक्वल टू 1, तर त्या व्यक्तीने 1 काळी मिरी जी आहे ती घ्यायची. तर अशा पद्धतीने तुम्हाला ते काळे मिरे घ्यायचे आहेत तुमच्या जन्मतारखेनुसार. आता पहा, एखाद्या व्यक्तीला त्या व्यक्तीची जन्मतारीखच माहिती नसते. भरपूर असे असतात त्यांची जन्मतारखा खोटे असतात किंवा त्यांच्या जन्मतारखीच त्यांना माहीत नसतात. तर मग अशांनी काय करायचं, तर अशा लोकांनी 5 काळी मिरी घ्यायची आहेत पहा. आणि यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला एक लाल कागद घ्यायचा आहे. कोणताही लाल तुम्ही कागद घेऊ शकतात आणि त्या कागदामध्ये तुम्हाला ती 1 चमचा बडीशेप ठेवायची आहे आणि काळे मिरे हे ठेवायचे आहेत. काळे मिरे ही नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जाते. व्यक्तीला जर काही दोष असेल, काही व्यक्तीमध्ये नकारात्मकता असेल, काही पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, काही करणीबाधा असेल, कुणी काही करणीबाधा केलेली असेल, तर यासारखे दोष दूर करण्यासाठी काळे मिरे हे अतिशय महत्त्वाचे मानले जातात. म्हणून काळे मिरे हे आपल्याला घ्यायचे आहेत. त्या पुडीमध्ये म्हणजे त्या लाल कागदामध्ये तुम्हाला या 2 वस्तू टाकून त्याची पुडी बांधायची आहे.
आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. देवघरामधला दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. आसनावरती बसल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती पुडी जी आहे ना ती तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचं, तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला हे ती पुडी उजव्या हातामध्ये घेऊनच म्हणायचं आहे. वाचता लिहिता येत नसेल श्रवण करा, वाचता लिहिता येत असेल तर आवर्जून तुम्ही एक वेळा पठण करा. आणि यानंतर तुमची इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. ती पुडी हातामध्ये असतानाच तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करून तुमची इच्छा सांगायची आहे. मग ती नोकरी प्राप्तीबद्दल असेल, व्यवसाय प्राप्तीबद्दल असेल किंवा तुमची इतर तुमची कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्तीसाठी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला ती पुडी माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला ठेवून द्यायची आहे. हा उपाय तुम्हाला मंगळवारी, बुधवारी किंवा शुक्रवारी या 3 दिवशी करायचा आहे. या 3 दिवसातून तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकतात, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार. ही पुडी तुम्ही तिथे ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुमचा एखादा व्यवसाय असेल, तुम्ही तिथे जाणार असेल किंवा तुम्ही नोकरीसाठी शोधत आहे नोकरीच्या, तुम्ही इंटरव्ह्यूसाठी जाताल, तिथे जाताना ती पुडी तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे. तुमचं महत्त्वाचं काम तुम्ही पूर्ण करण्यासाठी जात आहे तर ती पुडी तुम्हाला खिशात ठेवायची आहे आणि सोबत घेऊन जायची आहे. आणि रात्री ते काम पूर्ण करून आल्यानंतर ती पुडी रात्री आपल्या झोपताना आपल्या उशीखाली ठेवायची आहे. सकाळी उठायचं आहे, पुन्हा ती पुडी जी आहे ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये फोटोसमोर ठेवून द्यायची आहे. महत्त्वाचं काम असेल तेव्हा ती तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे. पुरुष असेल, स्त्री असेल, दोघांनी सारखंच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमची कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण करण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, हा उपाय करताना सांगितल्याप्रमाणे दररोज रात्री झोपताना ही पुडी जी आहे ती तुम्हाला तुमच्या उशीखालीच ठेवायची आहे आणि मग झोपायचं आहे. काही दिवसानंतर तो कागद फाटला, पुडी खूपच खराब झाली तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा असाच सांगितल्याप्रमाणे एक वार तुम्हाला शोधायचा आहे, मंगळवार, बुधवार किंवा शुक्रवार, आणि सांगितल्याप्रमाणे पुन्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पहिली जी पुडी आहे ती तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायची आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या कुंडलीमधला बुध ग्रह हा नेहमी स्ट्रॉंग राहील, शुभ राहील आणि त्याचबरोबर तुम्हाला प्रत्येक कामात यशसुद्धा येईल. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.